प्रत्येक राशीच्या लोकांचे एक वेगळे व्यक्तिमत्व असते. प्रत्येक राशींच्या लोकांमध्ये वेगवेगळे गुणदोष असतात, त्यामुळे प्रत्येक राशींचा स्वभाव इतरांपासून वेगळा असतो. आज आपण सिंह राशींच्या लोकांचा स्वभाव कसा असतो हे जाणून घेणार आहोत. सिंह राशींचे लोक हे अत्यंत कडक असतात. त्यांचा स्वामी हा रवी असल्यामुळे ते अत्यंत तेजस्वी, प्रतिभावंत असतात. सिंह राशींच्या लोकांमध्ये इच्छाशक्ती भरपूर असते, त्यामुळे ते आपल्या यशांच्या दिशेने खूप वाटचाल करत असतात. लोकांकडून ते अधिक प्रभावी होतात व कोणत्याही मागचा पुढचा विचार न करता ते आपले सर्वोच्च त्यांना देऊन टाकतात. सिंह राशींचे पुरुष अत्यंत स्वावलंबी, पराक्रमी, न भिणारे असतात. आपल्या कर्तृत्वाने, शौर्याने ते बहुतेक वेळा नेतेपणामध्ये देखील असतात. अशा लोकांना एकांत खूप आवडतो. या लोकांना आपल्या पुढे पुढे करणारे व आपले सर्व ऐकणारे लोक खूप आवडतात. सिंह राशींचे लोक त्यांच्या करिअरमध्ये खूप यशस्वी असतात, मात्र त्यांच्यामध्ये आळशीपणा खूप असतो आणि त्यांना आरामदायी जीवन जगणे आवडते. या लोकांना त्यांची स्तुती ऐकायला आवडते आणि या राशीचे लोक काही प्रमाणात दबंग देखील असतात आणि त्यांना अशा परिस्थितीत राहणे देखील आवडते. त्यांना रोमांचक गोष्टी करायला आवडते. या राशींच्या लोकांना गप्प बसणे आवडत नाही. सूर्यदेवाच्या प्रभावामुळे या राशींचे लोक सामाजिकतेसाठी खूप ऊर्जा देतात आणि स्वतःच्या तसेच त्यांच्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी वचनबद्ध असतात. या राशीचे लोक कधी स्वतःच्या फायद्यामुळे स्वार्थी होतात, तर कधी आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी इतरांकडे दुर्लक्ष करतात. त्यांना राजासारखे जगणे आवडते. ते इतरांच्या यशाबद्दल कधीही मत्सर करत नाहीत, परंतु मदत करण्यास नेहमी तयार असतात. पुढे जाण्याची कला त्यांच्यात खूप चांगली आहे, पण त्यांना रस्ता दाखवणारा कोणीतरी हवा असतो. सिंह राशींच्या लोकांना लगेच राग येत असल्याने पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत असतात आणि ते रागांच्या भरात कोणत्याही थराला जाऊ शकतात आणि याचाच परिणाम त्यांच्या मुलावर देखील होऊ शकतो. हे लोक जबाबदाऱ्या घेण्यास कायम तयार असतात. कोणत्याही प्रकारची जबाबदारी ते सहज आपल्यावर घेत असतात व ती यशस्वीरित्या करून देखील दाखवत असतात. अशा या व्यक्तींनी पाण्याची किंवा मंदिराच्या ठिकाणी व्यवस्थितरित्या आपले कार्य करून तिथून बाहेर जावे, कारण अशा ठिकाणी त्यांना धोक्याची शक्यता असते. या राशींच्या लोकांनी ज्येष्ठ महिन्यामध्ये कोणतेही महत्त्वाचे काम करू नये. सिंह राशीत जन्मलेले लोक वैवाहिक जीवनाबद्दल खूप गंभीर असतात. ते मुलांवर खूप प्रेम करतात. ते जोडीदाराप्रती खूप उदार असतात. त्यांचे आईवडील आणि भावंडाशी चांगले संबंध असतात. त्यांची प्रत्येक गरज भागवण्यासाठी ते निरंतर प्रयत्नशील असतात. त्यांची महत्त्वाकांक्षा बरीच मोठी आहे, परंतु ती पूर्ण करण्यासाठी ते काही पावले उचलत नाहीत. ते छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप आक्रमक होतात. स्वभावात हट्टीपणा आहे. काही वेळा त्यांना असे वाटते की ते जे करीत आहेत किंवा बोलत आहेत ते बरोबर आहेत आणि यासाठी ते शेवटपर्यंत त्यावर ठाम असतात. ते मोकळ्या मनाचे आहेत, परंतु धर्मातील रूढिवादी तत्वांचे अनुसरण करतात. तर मित्रांनो, हे होता सिंह राशीच्या लोकांचा स्वभाव. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.